शेतकऱ्यांचा सच्चा साथीदार अलविरॉन ऑर्गेनिक्स ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी बेटर रिझल्ट्स अलविरॉन ऑर्गेनिक्स जमिनीची सुपीकता वाढवणे पिकांचे आरोग्य दर्जेदार उत्पादन आणि गुणवत्ता वाढवणे जेणेकरून शेतकरी बांधवांना बाजारामध्ये चांगला भाव मिळू शकेल खनिज तत्वांनी समृद्ध उत्पादन बनवणे जेणेकरून सुद्धा पौष्टिक घटकांनी समृद्ध असलेले अन्न मिळेल त्यासाठी शेतातील भरघोस उत्पन्नासाठी अल्विरॉन ऑर्गॅनिक्स शेतकऱ्यांचा सच्चा साथीदार शेतीसाठी अल्विरॉन ऑर्गॅनिक्स वापरा आणि शेतामध्ये भरघोस उत्पादन घ्या यामध्ये अल्ट्राकेन अल्ट्राकेन हे ऊस पिकांच्या भरघोस वाढीसाठी बनवलेले उच्च केंद्रित सेंद्रिय पोषण घटकांचे एक अनोखे मिश्रण आहे या उत्पादनामध्ये ऊस पिकांसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व सूक्ष्म घटकांची सामग्री जलद वाढणाऱ्या पोषक वनस्पती अर्क सेंद्रिय फॉर्ममध्ये उपलब्ध आहे अल्ट्राकेन फायदे पिकांच्या नैसर्गिक वाढीस मदत करते फुटऱ्यांची संख्या वाढवण्यास मदत करते जमिनीची वाढवते व वा माती भूसभूषित करते संख्या वाढवते उसाच्या कांड्यांची उंची आणि रुंदी म्हणजे वाढवते ही एक संजीवनी आहे शेतकऱ्यांचा सच्चा साथीदार अल्विरॉन चे दुसरे उत्पादन सुप्रीमो सुप्रीमो एक अत्याधुनिक सेंद्रिय पोषक आणि बायोएक्टिव्ह घटकांचे एक अद्वितीय मिश्रण आहे सुप्रीमोच्या वापरामुळे पिकांच्या पानांची आणि फांद्यांची सुलभ अशी वाढ होते पौष्टिक कमतरता रोखण्यासाठी सुप्रीमोकडे सर्व अत्यावश्यक पोषक घटक आणि सर्व खनिजे आहेत जे पिकांची जलद वाढ करतात आणि पिकांचे रोगांपासून संरक्षण करते तसेच प्रतिकार क्षमताही वाढवते शेतकऱ्यांचा सच्चा साथीदार सुप्रीमोचे फायदे पिकांची आणि पानांची योग्य ती वाढ करते आणि फांद्यांची संख्या वाढवते पिकांची रोगांशी लढण्याची अंतर्गत रोगप्रतिकारक शक्तीमध्ये वाढ करते पिकांना जैविक आणि अजैविक तणावांपासून संरक्षण देते सुप्रीमो हे सर्व प्रकारच्या पालेभाज्या फळभाज्या व इतर पिकांसाठी खास डिझाईन केले आहे शेतकऱ्यांचा सा सच्चा साथीदार अलविरॉन ऑर्गेनिक्स ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी बेटर रिझल्ट्स रीबूस्टर रीबूस्टर हे अत्याधुनिक पोषक व बायो ॲक्टिव्ह घटकांचे वैशिष्ट्यपूर्ण मिश्रण आहे हे फुले व फळांचे सेटिंग होण्यास मदत करते हे नॅनो नॅनोटेक्नॉलॉजीवर आधारित प्रगत पोषण संतुलित फॉर्म्युलेशन आहे हे पिकांना जास्तीत जास्त वाढ व वा फळ देण्यास मदत करते यातील घटक आहेत वनस्पती अर्क नैसर्गिक फूल आणि फळे सेटिंग घटक ऑर्गेनिक साल्ट चिलेटेड मायक्रोमिनरस आणि स्टॅबिलायझर्स रीबूस्टरचे फायदे पिकांमध्ये फुलांचे प्रमाण वाढवणे व वा गळती रोखण्यास मदत करते फळे चांगली सेट होण्यास मदत करते रोगांपासून लढण्यासाठी पिकांना अंतर्गत शक्ती प्रदान करते रिबूस्टरच्या वापरामुळे पिकांमध्ये टवटवीतपणा, चमकदारपणा उत्पादन व वा वजन वाढीस मदत करते शेतकऱ्यांचा सा सच्चा साथीदार अलविराउन ऑर्गेनिक्स ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी बेटर रिझल्ट्स अलविराउन ऑर्गेनिक्सचं पुढचं उत्पादन सॉइलमेट सॉइलमेट हे एक अत्याधुनिक सेंद्रिय पोषक आणि जैविक सक्रिय घटकांचे मिश्रण आहे हे नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित असून प्रगत व पोषक संतुलित खत तयार होण्यास मदत करते ज्यामुळे मातीची सुपीकता सुधारण्यास आणि पिकांची लवकर वाढ होण्यास मदत होते सॉईलमेकचे फायदे सुरुवातीच्या काळात मुळे आणि मुळांची वाढ करण्यास मदत करते पौष्टिक आहार वाढवण्यासाठी मुळांची संख्या आणि मुळांची लांबी वाढवण्यास मदत करते योग्य रूट रचना राखण्यासाठी आणि नुकसान टाळण्यासाठी मदत करते सर्व प्रकारच्या बल्ब रायझोम आणि कंदवर्गीय पिकांसाठी खास तयार करण्यात आलेले हे सॉइल मेट आहे अल्वेरॉन ऑर्गॅनिक शेतीसाठी वापरा आणि शेतामध्ये भरघोस उत्पादन घ्या पुढचा घटक कॅल्सिबो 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 हे कॅल्शियम सिलिकॉन आणि बोरा नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित एक अद्वितीय मिश्रण आहे कॅल्सिबो हे रोगप्रतिकारक शक्ती आणि वनस्पतीचे आरोग्य सुधारण्यास मदत करते कॅल्शिबो मधील घटक पाण्यात विरघळणारे सिलिकॉन कॅल्शियम आणि बोरॉन इत्यादी कॅल्सिपचे फायदे पिकांची योग्य तग धरून ठेवण्याची क्षमता वाढवण्यास मदत करते पाणी साठवण्याची क्षमता व सुधारण्यास मदत करते ऊस गहू धान भाजीपाला व फळे यासाठी खास शिफारस केली जाते अलगिराउन ऑर्गेनिक्स शेतामधील भरघोस पिकांच्या वृद्धीसाठी अलगिरॉन ऑर्गेनिक्स यामधील पुढचा घटक किंग ओरायझा अलगिरॉन ऑर्गेनिक्सने भात लागवडीसाठी पोषक व्यवस्थापनाची एक नवीन टेक्नॉलॉजी शोधून काढली आहे किंग ओरायझा या उत्पादनामध्ये सेंद्रिय आणि सूक्ष्म पोषक तत्वावर आधारित एक वैशिष्ट्यपूर्ण असे मिश्रण आहे जे सर्व टप्प्यामध्ये पिकांची संपूर्ण काळजी घेते त्यातील घटक आहेत समुद्री वनस्पती रस वनस्पती अर्क नैसर्गिक भात ग्रोथ वर्धक ऑर्गॅनिक साल्ट अत्यावश्यक अमेनो ऍसिड्स चिलेटेड मायक्रो मिनरल्स आणि स्टेबिलायझर्स इत्यादी किंग ओरायझाचे फायदे पानांची योग्य व चांगली वाढ होण्यास मदत करते फुटव्यांच्या संकेत वाढ होण्यास मदत करते दर्जेदार उत्पादन वाढीस मदत करते प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे रोपांना अधिक अन्न तयार करण्यास मदत करते पिकांच्या दर्जेदार उत्पादन वाढीस मदत करते पॉलिशिंग दरम्यान धान्याचे तुकडे होण्याचे प्रमाण फार कमी करते आणि मातीची सुपीकता वाढवण्यास मदत करते शेतातील भरघोस उत्पन्नासाठी आल्विरॉन ऑर्गेनिक्स वापरा आल्विरॉन ऑर्गॅनिक्सचे उत्पादन जिओफोर्स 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 हे सर्व प्रकारच्या मातीसाठी पौष्टिक घटकांचे अन्नद्रव्यांचे मिश्रण आहे जिओफोर्स मध्ये जमिनीमध्ये सूक्ष्म वातावरण तयार होते जी मातीची संरचना पारगम्यता हवेची हालचाल पिकांची मुळे सुधारण्यास आणि फायदेशीर सूक्ष्म जीवांची क्रिया वाढण्यास मदत करते जिओफोर्सचे फायदे इतर खतांपेक्षा जास्त काळ टिकून पिकांना कायमस्वरूपी पोषक अन्नद्रव्य मिळवून देते नैसर्गिक नुकसान करणाऱ्या घटकांपासून संरक्षण देते फायदेशीर बॅक्टेरिया आणि बुरशीनाशक सूक्ष्म वातावरण प्रदान करते अल्विरान ऑर्गॅनिक्स ची अन्य उत्पादने जर्मी बी बियाणे प्रक्रियेसाठी उपयुक्त फंगोप्लस बुरशीजन्य रोगांपासून संरक्षण करण्यासाठी उपयुक्त डिफेंडो हानिकारक कीटकांचा प्रादुर्भाव रोखण्यास मदत करते बॅक्टेरियल आणि बुरशीजन्य संक्रमण रोखण्यास उपयुक्त अटॅक अळ्या कीटक आणि बोरर्स यांचा प्रादुर्भाव रोखण्यास उपयुक्त एनकाउंटर व्हायरस चा प्रसार रोखण्यास उपयुक्त स्प्रेडो स्प्रेडर वेटिंग आणि स्टिकिंग तेव्हा तमाम शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये शेतातील शेता पिकांच्या भरघोस वाढीसाठी भरघोस उत्पन्नासाठी वापरा आणि दर्जेदार उत्पादन घ्या शेतकऱ्यांचा सच्चा साथीदार अल्विरॉन ऑर्गेनिक्स ऑर्गॅनिक इनपुट्स फॉर एग्रीकल्चर यूज अल्विरॉन ऑर्गेनिक्स जर्मन टेक्नॉलॉजी आपल्या शेतीसाठी अल्विरॉन ऑर्गॅनिक्स वापरा आणि शेतामध्ये भरघोस उत्पादन मिळवा